धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा.
ओम नमो पार्वते पते. हर महादेव हर हर.
पंकजाताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. पंकजाताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र भाई मोदी, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवा भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
माता की जय, भारत माता की तुम आगे बढ़ो,
जय. तुम्हारे साथ हैं.
पंकजा, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टी
जय.
तुम आगे बढ़ो.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेचा जो निकाल आता हाती आलेला आहे, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष म्हणून या ठिकाणी दिसून येतोय. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संपूर्ण महानगरपालिकेमध्ये अतिशय जास्त मताधिक्याने या ठिकाणी निवडून आलेले आहेत आणि या राज्यातील या महानगरपालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि युतीची सत्ता या ठिकाणी येणार आहे. हा त्या ठिकाणी आनंदाचा जल्लोष आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
महाराष्ट्रामध्ये भाजपाची लहर आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षाने एक हाती महापालिकेवरती झेंडा युतीचा फडकवलेला आहे. त्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि सर्व महाराष्ट्राचे नेते पंकजाताई मुंडे असतील, प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब असतील, यांचं सर्वप्रथम तमाम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेचे आम्ही आभार मानतो. खरं पाहता मुंबईवरती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे साहेबाचा झेंडा फडकलेला आहे. मी आपल्याला सांगल की राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी Beed जिल्ह्यामध्ये प्रतिष्ठेचं केलं नगरपालिकेला आणि पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये स्वतःचा खुटा उपटून घेतला, याचा आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
पंकजाताई मुंडे असल्याला, सुरेश अण्णा धस असतील यांनी पुण्यामध्ये आणि पिंपरी
प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांच्यासमवेत आहे. काय वाटतं भाऊ, पाहायला गेलं तर आज भाजपची सत्ता पुन्हा महाराष्ट्रामध्ये येते आहे महानगरपालिकेच्या माध्यमातून. मुंबई असेल, पुणे असेल, अशा मोठमोठ्या सिटीमध्ये भाजपाची एक हाती सत्ता स्थापन होते, काय वाटतंय?
सर्वांचा विकास, सर्वांची साथ, सर्वांचा विकास आणि सर्वांचा विश्वास हे भारतीय जनता पार्टीचं जे ब्रीद वाक्य आहे, या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचा विकास या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये होत आहे आणि याचा एक परिपाक म्हणून या ठिकाणी संपूर्ण राज्यातील जनतेने भारतीय जनता पार्टीला बहुमताने कौल दिलेला आहे.
तुम्ही सुद्धा महानगर या बीडच्या पालिकेमध्ये उभे होतात. पालकमंत्री असणारे अजितदादा यांनी विशेष लक्ष या ठिकाणी दिलं, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
बीड नगरपालिकेमध्ये आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा यांनी या ठिकाणी संपूर्ण लक्ष घालून बीड म्हणजे महाराष्ट्र असं समजून या ठिकाणी त्यांनी इथं प्रचार केला आणि या ठिकाणी युतीचा धर्म त्यांनी पाळला नाही आणि या ठिकाणी अनेक अभद्र युती करून या ठिकाणी त्यांनी सत्ता मिळवली आहे, परंतु त्याचा बदला आम्ही पिंपरी चिंचवड आणि पुण्यामध्ये घेतलेला आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर माझ्यासोबत भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. तर आता काय सांगाल, पाहिलं गेलं तर बीडच्या या निकालाबद्दल आणि मुंबई पुण्याच्या निकालाबद्दल तुमचं काय मत आहे?
महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीची आणि मित्र पक्षाची लहर पाहायला मिळाली. 29 पैकी 26 महापालिकेवर भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचा भगवा झेंडा फडकलेला आहे. त्याचा तमाम महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना मनस्वी आनंद झालेला आहे. खरं पाहता बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि पालकमंत्री अजितदादा पवार यांनी बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रतिष्ठा केली. MIM बरोबर युती केली, काँग्रेसबरोबर युती केली, धनुष्यबाणाबरोबर युती केली आणि अभद्र युती करून जे नैसर्गिक मित्र आहेत त्यांना बाजूला ठेवून टार्गेट करून प्रचार केला. परंतु बीड जिल्हा ताब्यात घेण्यासाठी त्यांनी स्वतःचं पिंपरी चिंचवड आणि पुणे वॉशआउट करून घेतलेलं आहे, स्वतःचा खोटा उपटून घेतलेला आहे त्यांनी. त्याच्यामुळं मी आपल्याला सांगेल की जनता कशी आहे, जोर का झटका धीरे से लगे, म्हणून अतिशय आनंद झालेला आहे. त्याच्यामुळं एखाद्यासाठी जर खड्डा खोदला तर स्वतः जाऊन त्या खड्ड्यात पडतात, हे आपल्याला पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या नगर महापालिकेच्या निवडणुकीवरून बघायला भेटलेलं आहे.
आज आनंद कसा व्यक्त केला या ठिकाणी भाजपच्या सर्व पदाधिकारी?
लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबावर आणि लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावर प्रेम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बीड शहर भाजपा कार्यालयाच्या समोर अतिशय आनंद उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा केला. फटाकड्याच्या लढ लावून आणि तोफांची आतिषबाजी करून पेढे वाटून सर्वांना पेढा भरून आनंदोत्सव साजरा केलेला आहे. त्याच्यामुळं तमाम महाराष्ट्रामध्ये आनंदी आनंद वातावरण, आनंदाचं भरता आलेलं आहे, त्याच्यामुळं काही कमी नाही.
संपूर्ण महानगरपालिकेच्या माध्यमातून भाजप रूपी निवडून आणण्यासाठी जे कष्ट घेतलं त्यांच्या समेत आपण बोलणार आहोत. काय सांगाल ताई, कोणत्या कोणत्या ठिकाणी गेला होतात आणि भाजपची सत्ता स्थापन होती, काय वाटतं?
आणि आम्ही मुंबई, पुणे या ठिकाणी गेलो होतो, पण तुम्हाला एक आवर्जून सांगू इच्छिते ही जी निवडणूक आहे ना, ही निवडणूक खूप छान प्रकारे पार पडली. यामध्ये आमचे नेते, चाणक्य नेते देवाभाऊ, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी आणि आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे, तसेच आमच्या चित्राताई वाघ, तसेच आम्ही हे मी सांगू इच्छितो की प्रत्येक आमदार असेल, खासदार असेल, पदाधिकारी असेल, प्रत्येक कार्यकर्ता असेल, यांनी ही निवडणूक एकदम हातामध्ये घेतली. प्रत्येक जिल्ह्याचे कार्यकर्ते प्रत्येक ठिकाणी ओळखीच्या प्रमाणे तिथे गेले आणि जसे पुण्यामधले आमचे पालकमंत्री म्हणून इथं आले तर त्यांचं पण नुकसान झालं. म्हणून मी त्यांना कळकळीची विनंती करते की तुम्ही पालकमंत्रीपद सोडावं आणि आपलं पुणे सांभाळावं.
नक्कीच पाहिलं गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आनंद साजरा करत असताना बीडच्या पालकमंत्र्यांनी बीडकडे लक्ष दिलं आणि पुण्याची सत्ता त्यांनी गमावून घेतली, असाच कार्यकर्त्यांचा या ठिकाणी सूर आहे आणि भाजपच्या वतीनं मोठा साजरा करताना पाहायला मिळतात.
करायचं काय?
माझ्या पाठीमागे हेच ते कार्यकर्ते आहेत, ते मोठ्या प्रमाणावर सध्या या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी करत आनंद उत्सव साजरा केलेला पाहायला मिळतो.
आपल्या बीड शहराजवळ वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम, लग्न, शुभारंभ यासाठी हॉटेल साई स्वरूप रेस्टॉरंट येथे खास ऑफर. पहिल्या 11 बुकिंगसाठी 11,000त लॉन, स्टेज, गार्डन जागा अल्पदरात उपलब्ध. तसेच सुसज्ज हॉल, निसर्गाच्या सानिध्यात सर्व सोयी उपयुक्त, स्वच्छ परिसरात जेवणाची उत्तम सोय, तेही आपल्या बीड शहराजवळ. संपर्क: नगर रोड, म्हसोबा फाटासमोर, साई स्वरूप रेस्टॉरंट, बीड.